आमदार समाधान आवताडे यांनी दूध उत्पादक शेतकरी व दूध संकलन संस्था चालकाच्या बैठकीप्रसंगी विचारविनिमय माध्यमातून दूध उत्पादकांच्या समस्या व त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. त्या अडचणी तात्काळ सोडवण्यासाठी संबंधित शासकीय विभागाशी व दुग्ध विकास मंत्री महोदय यांचे संपर्क करून येणाऱ्या काळात शासनामार्फत जास्तीत जास्त समस्या सोडवण्याचा मी नक्की प्रयत्न करेल, असा यावेळी विश्वास व्यक्त केला. गेली अनेक वर्ष सत सातत्याने शेतकरी व दूध उत्पादकांच्या सेवेत काम करत असताना वैयक्तिक व सार्वजनिक अशा दोन्ही प्रकारच्या अनेक समस्या घेऊन बांधव येत असतात. त्यांच्या समस्येचे निराकरण करण्यासाठी उद्यापासून सुरू होणाऱ्या विधिमंडळ अधिवेशनात मी या बांधवांच्या मागणीसाठी कसोशीने प्रयत्न करेल आणि मी ते मी माझे कर्तव्य समजतो, असे यावेळी ते म्हणाले. आज या संवाद जनदरबार माध्यमातून दूध उत्पादकांनी संवाद साधला. यावेळी आपल्या अडीअडचणीसंदर्भात सकारात्मक भूमिका घेण्याचा विश्वास दिल्याने त्या बांधवांच्या चेहऱ्यावर आनंद, परोपकारी समाधान देऊन गेले, असे आमदार समाधान आवताडे यांनी म्हटले आहे.